हे जे खेळ नावाचा जो प्रकार आहे हा अतिशय भक्तिभावानं श्रद्धेनं केला जातो. ही मागच्या पिढीतून पुढच्या पिढीकडे जाणारी गोष्ट आहे, त्याच्यामुळे ही जपणं हे आपल्या प्रत्येक माणसाचं काम आहे.
खेळ काय आहे ही परंपरा तेच बघायचं या व्हिडिओमध्ये. ग्रामीण भागामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक गावखेड्यामध्ये खेळ नावाचा एक धार्मिक विधी आहे, एक परंपरेचा भाग आहे. तो मुलांचाही असतो आणि मुलींचाही असतो. आज आपण कमळेश्वर धानोरा या गावामध्ये या चिमुकल्याचा खेळाच्या कार्यक्रमाला आलेलो आहोत. हे आहे कमळेश्वर धानोरा या गावातील कमलेश्वराचं महादेवाचं सुंदर असं प्राचीन मंदिर. खेळाच्या कार्यक्रमासाठीचा सर्व विधी कमळेश्वराचं दर्शन घेऊनच पार पाडायचा असं घरच्यांनी ठरवलं होतं. कमळेश्वरासमोरच नंदी महाराज आहेत आणि वाद्य वाजवत आहेत नितीन मामा जोगदंड यांच्या मुलाचा आजचा हा खेळाचा कार्यक्रम.
वाजा वाजा.
संपूर्ण व्हिडिओ बघा. यातील सर्व गोष्टी या धार्मिक विधी संबंधित आहेत.
ते दुसरी गाडी कुठे आहे? दुसरी एकच आहे का?
कुठलीही अंधश्रद्धा पसरवण्याचा यामधून हेतू नाही आणि जर वाटलंच असेल कोणाला हा वेगळा प्रकार आहे तर त्यांनी हा व्हिडिओ बघू नये. ही आमची श्रद्धा आहे, आम्ही तिला जोपासत आहोत आणि ती जोपासणं हा माझा संविधानिक अधिकार आहे.
थोडीच उचल्या आणि खाली टाक, पाय येतात ते.
त्यामुळं लय सुधारणावादी मंडळींनी या व्हिडिओपासून दूर राहावं.
राहू दे, राहू दे.
व्हिडिओ फक्त पाहुणे रावळे आणि हिंदू बांधवांसाठी आहे. कमळेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या शेतामध्ये पाहुणे रावळ्यासह नितीन मामा जोगदंड यांचा परिवार खेळ या विधीसाठी एकत्रित आला. विहिरीच्या काठाला असलेलं एक झाड आणि बांधावर असलेल्या आसरामाता याच देवाची पूजा झाल्यानंतर हा खेळ पूर्णतः या ठिकाणी विधिवत पद्धतीनं मांडलेला असतो. सोबत असते हलगीची साथ जी आपले मामा वाजवतच आहेत. काही भगिनींच्या अंगामध्ये देवता येण्याचा प्रकार होतो. सुंदर अशी पूजा मांडल्यानंतर हा विधी आपण संपूर्ण बघावा.
येत आनंद काही काय हुकलं चुकलं सगळे येडे बागडे आहेत. आनंद झालाय का? हा, मग हेच पाहिजे आम्हाला.
माझ्या लक्षात नाही आलो असतो.
हे आली, हे आली. काय नाव आहे हिचं आपली? ही कुंदन.
नाव सांगते.
कुंदन
कुंदन दिदी येते आपली.
बस.
हा गावाकडील असतो एक खेळ. खेळ नावाचा जो प्रकार असतोय तो देवाला एक विनंती असते की आमच्या बाळाला सुख समाधान आणि आरोग्य लाभू दे. ही कोण आहे? प्रांजल आहे ना तू?
प्रांजल.
हां, ही प्रांजल पण आलेली. हिची पण आसरा आहेत, ह्या कुंदनच्या पण आसरा आहेत. हे गोटू आलाय तर डायरेक्टच ब्लॉक केले. तर तिकडं डपडं वाजवणारे आहेत. या ठिकाणी आजीच्या अंगात पण आलं होतं. खेळाची पद्धत सांगणाऱ्या दोन इथे म्हणजे जुन्या माता भगिनी असतात, त्या खेळाचं सगळं नियोजन सांगतात. ही प्रांजल आणि ती दुसरी कुठे आहे रे छोटी?
हे हे ती कुंदन, ते प्रणिता तिकडे आहे.
ती ती प्रणिता.
प्रणिताला बोलून आण जा, बोल त्याला बोलिले.
नको नको राहू दे बस. आजी आहे ती तिकडची तुझी? ती आजी आहेत ना एम पी तुमची आई.
हा, ते आजी आहे. हा
हां, हे मामा येतं. आजच भेट झाली मला नितीन मामांची मला.
हा.
बघा कसं अंगात येतंय. जय श्रीराम. असं नाही असं नाही ते असं नाही दिदू.
हे कोण असते? काय प्रांजल?
हम्म, देवी मातेचं दर्शन घ्यायचं. दर्शन. हात जोडा, हात जोडा प्रणिता. हा, हात जोडा, हसायचं नसतं. हा
अगरबत्ती मारे बाळा इसरलं काय मगर हवा काही जरी इसरलं तरी माझ्याकडे लागलं बघ.
धर. हा, तेच ना मग आम्हाला काय कळत नाही, येडे बागडे सगळे.
केलेला आहे कन्या पुत्र
हा,
देवी.
किती जर आनंद नाही म्हणलं तर नितीन मामा लगेच ठोकाय त्यांचं.
झालं ना.
भक्तिभावाने ओतप्रोत असलेल्या सगळं हे मंडळी आपल्या पूर्वजांचा ठेवा असलेलं ही एक परंपरा आहे. ती जतन करणं हे प्रत्येक बांधवाचं कार्य आहे. श्रद्धा असो किंवा अंधश्रद्धा ह्या गोष्टी दूर ठेवत आपण एक भक्तिभावानं आपल्या
तवर ह्या इसरले होत्या बघ. अगं आता तरी मग ना इसरू नको ग.
नाही नाही
आता झाडाकडे नाही राहिलं देवाचा ते फांदी आहे पुढं.
ते ऐकायचं असतं देवाचं. देवाला असो त्यांच्या अंगात बरं का, त्यांच्या अंगात देव आलेला असतो. ते बघ ना, देवी बोलती.
हा, राहिलं ना बस म्हणा नाही आणायला घेतला म्हणतात.
मग पाय पडा पाय पडा.
हा,
तिकडं अजून एका आनंद ते देवीचं ऐकू येणार त्यांना, बंद करा म्हणा थोडं.
चष्मा लगाव ना, चष्मा किधर है? गोगल लाव.
लमन बुवा. गावाकडे फार मोठे देव असतात.
आम्हाला काय माहिती.
लमन बुवा, अजून कोणते कोणते बुवा.
गेला तर काय होतं सगळं कुटुंब.
मग माझ्या बी येईन बरं का. बघा, ह्या बाळाचा खेळ होता.
सगळ्या लेकराच्या पाय पडा लेकरं. मग काय
खाली <laughs> वा वा, देवीचं रूप आहे ना ती, देवीने वरूनच देवीचे रूप असतात लेकर, एवढं काही नाही.
हा पडा पडा. आम्हाला खुशाल ठमा आता.
हा, खुशाल ठेवा. हा,
देवा रे, येऊन द्या दमा दमा घेऊ नका, येऊन द्या मामीला वार.
जोडीने पडा, जोडीने लावून द्या ना.
घ्या वार एकदा घ्या. हा काय मांड हे मांडा खाली लेकराला.
हम्म
खेळाचा कार्यक्रम झाल्यानंतर विहिरीमधील पाण्यामध्ये निर्माल्य वाहिलं जातं. टोपली आणि निर्माल्य वाहून नंतर बाळाचं दर्शन होतं आणि विधी संपतो.
नाही नाही, शूट घेतोय. वा
भारी पडली.
वा,
दोन्ही मस्त पडल्या बरं.
नगद नारायण महाराज की जय.
नगद नारायणाला बोलिलं.
हा ना, मग आता कोणत्या तरी देवाचं नाव घ्यायला पाहिजे ना. इकडे आसरायचे नाव काय असते? आमच्याकडचे आसरायचे वेगळे नाव आहेत. हा,
नाही, यांचे नाव एकच असणार.
वेगळे असते ना, एकच खेळत येत ते.
घेऊन खेळायचं बाळा मग असं मग माझ्या वाणीरा.
त्यांच्या हाताने लावून द्या एकदा. वा वा वा, लय भारी लावला, किती भारी लावला बघा ना.
लय रे, पुढे फोटो काढावा होता.
फोटो आता व्हिडिओ मधूनच काढतो आपण. हम्म शंभू
एवढं तरी कुणाला असं
किती शांत बसलाय.
काही सुद्धा होणार नाही, काटा मोडून जाणार नाही, दगडावानी राहणार.
लाल झालाय ना?
भाऊच्या मागाला इकडं पडाय देवा.
होय, आज जरशी खांदाळ उंदाळ झालाय तर लाल झालाय गडी.
लय लय लाल झालाय.
नाही आता किती दिवस झाले सारखं दुखत आहे, हे होत आहे, काय आता कसं आहे काय कळालं काही.
जरा निवारा झाला पाहिजे, त्याचा केला तसा आमचा झाला पाहिजे.
म्हणे मागं सरून बस.
बारा महिन्यापासून म्हणत नाही आता उद्याच करीन म्हणून.
नाही उठ का तू?
कवा करा, बारा महिने करा, दोन वर्षांनी करा.
मंदिर
चढा ना आता लगेच.
प्रांजल पडली पाय गोटू बाजूला
तुम्ही का साड्या घातल्या जा पोरं. घरी का घालते पोरं आता उद्या ड्रायव्हर टोप्या लावा. भैया, ड्रायव्हर टोप्या मी दाजीला त्यांना
असेल ना.
कपडे काय
घालायचं दाजीला दिल्यावर.
ए राहिला कार्यक्रम तिकडे करू चला.
नाही नाही करू दे, आहे ना वाज येणार आहे ना.
काय नसतंय.
टोपी टावेल
बस ना आता.
घ्या ना, आयर घ्या ना तुमचा कवा.
घेतला मी. मग काय संपलं.
आता पळसाच्या पाना पुढे उभा राहा ना.
अय इटो माग.
सगळंच नाही. हम्म कमलेश हातात धर धरू लाग ना भैया त्यांना.
घरी नाही दोन रुपये विचार खा. हा मग ते तेल ते अर्धा
मामा अहो मामा काठी टाका खाली.
काय तुम्ही दोन
हम्म टोपी घाला ना पाहुणे आधी.
काय वकील पार्टी
राम राम घाला.
हे बोला आपलं काय.
तसं नसतं, सुईचं असतं ते. उलट झालं ते, ते असं सुईचं असतंय. फोडा कुठलं. हा ते मा- नाही नाही हे, देवाला टाक, देवाला. हा देवाला टाक. हा चांगलं होतं का ते? चांगलं होतं ना? वा आणि
चला उचला उचला पिशा उचला चला. अगो बाई
सगळं ठेवलं देवाला. राहू दे राहू दे.
पीस कुठे आहे ते तुमचे चुंबडी करून आणलेला पीस?
खेळाचं साहित्य दाखवा ना. जसं खेळाचं साहित्य असतं इथं, हे डमरू बिमरू सगळं असं बनवलेलं असतं. ही वाटी, हे केळीचं पान आहे हे.
आपण ह्या आजीला विचारूया. आजी, अं, नेमकं आपल्याला म्हणजे काय असतंय आता समजा तुम्ही हा खेळ आहे,
मामी
हा
ही खेळाची प्राचीन संकल्पना म्हणजे आपल्या पूर्वीपासून चालत आलेलं आहे,
ते नेणार आहे मांग होय मामी.
हा
तर नेमकं हे कशासाठी असतंय आणि काय नेमकं एकदा थोडं सांगा.
थोडं सांगाल काय नाही, हे लेकरासाठी नवस नवस बोलायला लागतो.
हा
मग आपल्या आसऱ्यात ज्याला त्याला त्याच त्यानेच करावं लागतं हे.
पावतो मग देव ह्यो.
हा
म्हणजे लेकरं बाळ व्यवस्थित सुखा समाधानाने
हा रते
हा
त्यांचं आरोग्य राहण्यासाठी.
हा
ते लय दिसा बाहेर झाले.
बरं, मग ह्याला काय काय साहित्य लागतं सगळं समजा
असं लई लागत नाही, असं म्हणून लागतं खेळाचं.
मग हे हे असंच लागत, हे एवढं लागत.
खेळाचं? के सगळ्यात अगोदर हे केळीचं लागतं ना, काय
पोरग आटलं
हा, केळीचं कंबळ लागत.
म्हणते त्याला, कमळ.
कमळ आणि हे खेळ घ्यायचा, पोरग आटलं खेळ
कमळ.
हा
घ्यायचा,
आणि तुम्ही जे शेवटला जे असं बाळ असं केलं त्याला त्यालाच खेळ म्हणायचं ना शेवटला, सगळी पूजा झाल्यावरती असतं.
त्याला खेळ म्हणायचा. हा हा
बरं, ह्याच्यातून म्हणजे नेमकं आपण देवा देवाला काय मागतो की देवीला, आसराला, की हे लेकरू,
आत्रा म्हणता मला पोरगा पोरगा दी, मला पोरगी दी,
चांगलं ठेवू, सुखाचं ठेवू, म्हातारं
आणि
पोरग्याची सवाटी घालायच्या
ठेवू.
जर झालं तर मग ते लेकरू आम्ही खेळ घाले.
झालं तर मग असं करायचं. हा
हा, मग खेळ घेईन मी.
हा बरं, ह्याच्यापासून कोणाला दुसऱ्या लोकांना पोटात दुखायचं काम नाही,
मग खेळ घालायचा. काय नाही काय नाही
काय नाही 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 याच्यात
पण आपल्या ह्या ज्या गोष्टी आहेत रूढी परंपरेच्या, ह्याच्यावर हसण्याचं बी कारण नाही.
हा हे
काहीच नाही.
हा, हे आपल्यासाठी,
पहिल्यापासूनच आहे.
हा आपलाच करायचा, आपला हा देव आपलाच.
हे खर्च कोणाचा आहे, हे खर्च आपलाच करायचंच आपल्याला, आपण खाणारच.
हा
लोकायला काय, लोकांवर नाव ठेवणारच असतात.
तुझं काय
त्यामुळे ह्या आपल्या परंपरागत ज्या गोष्टी आहेत त्या फार अभिमानास्पद असतात.
हा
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 त्या आपण मागच्या पिढीतून आमच्यासारख्या आता पुढच्या पिढीत जाणार आहेत.
हम्म. हा हा हा
हा व्हिडिओ कशासाठी, तुम्ही गेलात, आम्ही कसं करणार हे त्याच्यासाठी हे जतन करून ठेवलं आपण, आहे की नाही?
बरोबर बरोबर. हा, आनंद याच्यात आनंद आहे.
मग आम्ही हे बघून करूच. हा, विमल विमल जोगदान तुमचं काकू?
हे जोगदंड.
माझं नाव राजेश्री भांगे.
हा, मग काय तुम्ही हितलेच आहेत.
हा, आम्ही तिथलेच आता.
मामी आहे त्यांची, मी तुझी.
हे हे भांग येत ना, आम्ही जोगदंड.
हा, आलं लक्षात. ओके.
हा
की बघा हे मामा पण आले ते वाजायला. राम राम मामा.
हा हा मग लागत खेळायला कवा बी.
मग परंपरा ही आपली हिंदू संस्कृतीतली, अंधश्रद्धेचा तर या यामध्ये विषय नाही.
मामाचा घ्या. पहिल्यापासूनचीच परंपरा.
ही ही ज्याला त्याला आवडणारी, ज्याच्या ज्याच्या बुद्धीला पटणारी गोष्ट आहे आणि ही ही मागच्या पिढीतून पुढच्या पिढीकडे जाणारी गोष्ट आहे.
हा आली. हा
त्याच्यामुळे ही जपणं हे आपल्या प्रत्येक माणसाचं काम आहे,
महत्वाचं आहे. हा
महत्वाचं.
मराठ्यांचं काम आहे, सगळ्या जातींचं काम आहे. हे हे आपल्या हिंदू धर्मातील एक अशी रूढी परंपरा आहे जी कुठल्याही गोष्टीला त्रास नाही.
कोणाचा बी
आता कोणता बळीचा बळी दिला नाही, कोणती कोणती हिंसा पण नाही झालेली,
नाही, काहीच नाही.
नाही नाही.
हा.
तरी इतक्या साध्या गोष्टी आहेत ह्या आपल्या बांधावर घडलेल्या गोष्टी, हे आपण जतन करणं हे आपलं काम आहे. भेटूयात अशाच एखाद्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत जय हरी, रामकृष्ण हरी, राम राम. हे संतोष भाऊ आहेत.